छत्रपती संभाजीनगर येथे छावणी परिसरात आग लागल्याची घटना आज सकाळी पहाटे 4च्या सुमारास घडली आहे. या घटनेत 7 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. मृतांच्या कुटुंबियांना सरकारच्या वतीने प्रत्येकी 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या वतीने शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषद घेत ही माहिती माध्यमांना दिली आहे.
आज माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी 2:45 वाजता एका टेलरच्या दुकानाला आग लागून जवळपास 7 लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये 2 वर्षाची एक मुलगी, 3 वर्षाची एक मुलगी, 2 मुलं, एक प्रेग्नंट बाई आणि तिचा पती असे एकंदरीत 7 जणांचा बळी या आगीने आज घेतलेला आहे. या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो व त्यांनी तातडीनं असे या झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आणि त्या मयताच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. रमजानच्या काळामध्ये त्या मुस्लिम कुटुंबावर झालेला हा आघात खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे, परंतु शिंदे साहेबांनी आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित उभं राहू, योग सर्व परीने त्यांना मदत करू असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
दुसरं घ्या.
काय? हो, प्रत्येकी 5 लाख रुपये ना, म्हणजे
प्रत्येकी 5 लाख रुपये.
बरं, बच्चू कडू म्हटले की भाजपने शिंदेचा बळी घेऊ नये.
त्यांना कमजोर करण्याचं काम सुरू आहे भाजपला, भाजपकडून शिंदे सेनेला आणल्यापासून आणि आता मुख्यमंत्र्यांनाही कमजोर करतायत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री झाला त्यावेळापासून किंवा त्यांनी केलेल्या उठावापासून अनेक संकटाला त्यांनी तोंड दिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शाह साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्टसुद्धा त्यांनी केलेला आहे.